देव जाणता, देव जाणता, आपुलिया सत्ता एकाएकी. देव चतुर, देव चतुर, जाणोनी अंतर वर्ततसे. देव निराळा, देव निराळा, देव निराळा, देव निराळा, अलिप्त विटाळा तुका म्हणे. देव चतुर, देव चतुर, जाणोनी अंतर वर्ततसे. पांडुरंगा करू प्रथम. संतांचिया त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशु, सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. आता हृदय हे आपुले, चौफाळुनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विधींचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. भक्ती वैराग्य ज्ञान तिन्ही मूर्तिमंत जवळी, द्वंद्वातीत शांती क्षमा दया ब्रह्मचारी कली. धन मान ग्रह देह अशा नशे ज्या तुळभरी, ऐसे श्री संत नारायण बाबा त्याशी मी नमन करी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या शरण शरण जी हनुमंत.
तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुरो सुधारी. बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. विठ्ठला, विठ्ठला. रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती. नमस्कार माझा तुम्हा छत्रपती, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय। संभाजी महाराज की जय। हर हर हर। जाणता देव जाणता, देव जाणता, देव जाणता, आपुलिये सत्ता एकाएकी. देव चतुर, देव चतुर, जाणोनी अंतर वर्ततसे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग, महान भगवत भक्त, महान वैष्णव, अवतार धारक, करुणा सिंधू दयाघन, पंचम वेद निर्माते, जगमान्य जगवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा हा उत्कृष्ट असा तीन चरणाचा भगवंताच्या रूपाचं, गुणाचं, लीलेचं वर्णन करणारा अभंग आहे.
सरळ सरळ भाव असा असेल, जगद्गुरु श्री तुकोबाराय सांगतात की बाबा तो परमात्मा अर्थात तो देव कसा आहे, तर देव जाणता, देव जाणता, तो जाणता आहे, अर्थात सर्वांच्या अंतकरणातील भाव ओळखणारा अर्थात तो परमात्मा आहे. असा सर्वांचं मनोगत ओळखणारा परमात्मा सर्व सत्ताधीश आहे. म्हणून देव जाणता, देव जाणता आपुलिये सत्ता एकाएकी, एकाएकी त्याची म्हणजे इथपासून ते तिथपर्यंत त्याची सत्ता आहे. असा सत्ताधीश असणारा परमात्मा तुकोबाराय म्हणतात तो चतुर आहे. देव चतुर, देव चतुर जाणोनी अंतर वर्ततसे. आपला जसा भाव असेल त्या पद्धतीनं परमात्मा आपल्यासोबत वर्तन करतो. म्हणून जाणोनी अंतर वर्ततसे. असा चतुर असणारा परमात्मा सर्वांना कारणीभूत आहे. अर्थात त्याच परमात्म्यापासून हे सर्व विश्व निर्माण झालं. पण ज्या परमात्म्यानं विश्व निर्माण केलं तो परमात्मा त्यापासून अलिप्त आहे. म्हणून देव निराळा, वेगळा, या जगापासून सर्वापासून तो परमात्मा वेगळा आहे. देव निराळा, देव निराळा अलिप्त विटाळा तुका म्हणे, असा अभंगाचा सरळ भाव आपल्या समोर ठेवलेला आहे. विठ्ठला. पूर्वी अल्पसा परिहार. अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा मौजे रामेवाडी अर्थात कासरवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड, प्रतिवर्षाप्रमाणे चालत आलेला हा सप्ताह आणि या नाम सप्ताहामधील आज पहिल्या दिवसाची हरिकीर्तनाची सेवा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं माझ्याकडे आलेली आहे. आमचे परममित्र असणारे आदरणीय हरिभक्तीपरायण सुरेश महाराज अंबुरे यांनी फोन केला आणि त्यांच्या फोनला विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी सेवेला उपस्थित आहे. सेवेकरिता या ठिकाणी आपण सर्व पुरस्कृत आहात. या ठिकाणी विशेष असणारी गुणीजन मंडळी थोरथोर आपल्या परिसरातील महाराष्ट्रामध्ये ज्यांचा दौरा असतो असे असणारे थोरथोर गायक मंडळी या आपल्या कीर्तन सेवेला रंगदेवता चढवण्याकरता उपस्थित आहेत. यामध्ये आमचे असणारे परम बालमित्र हरिभक्तीपरायण शेळगावचे बबन महाराज बालमित्र बरं का? हो. आमचे सुरेश महाराज आंबोरे बबन महाराज, आम्ही तुमच्या गावचे आणखीन एक जण होते, त्याचं काय नाव मला आठवना आता. आणि एकाच रूममध्ये राहत होतं. आता लय दिवस झालं त्याला. असणारा त्रिवेणी संगम या ठिकाणी घडून आलेला आहे. सुंदर प्रकारचे महाराज आहेत, गायक आहेत, याही सेवेला आवर्जून उपस्थित आहेत. तसे असणारे आमचे हरिभक्तीपरायण गायनाचार्य कृष्णाजी महाराज खरात प्रतिवर्षी आपल्या गावामध्ये असतात, याही वर्षी आलेले आहेत. आणि आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे सुशेन महाराज काशीद, हो, ते एकटे आलेले नाही. हो, जसं सवाशीन एका ठेवतो ना, ती जात असताना एकटी जात नाही, लेकरं बाळ घेऊन जाते, आहे का नाही? हो, तसं ते आपलं सर्व लेकरं बाळं घेऊन आलेले आहे. सुंदर अशी महाराजांची संस्था आहे. ही संस्थेवरील सर्व हे विद्यार्थी महाराजांमुळे आपल्याही कीर्तन सेवेला शोभा आलेली आहे. तरी असणारे गावातीलच असतील, ठीक आहे नाही? विनयकरी बाबा आहे, ते सर्व असणारे या ठिकाणी आहेत. आणि विशेष करून मृदंगाची साथ आपल्याच गावातील एक उमलतं व्यक्तिमत्व, नेतृत्व, उमलता सूर्य, आहे का नाही? आमचे दादा महाराज अंबुरे, सुंदर, त्यांचं नाव सुशील महाराज आहे ना? दादा महाराज नावानंच प्रख्यात झाले दादा ते. साऱ्या महाराष्ट्रात त्यांना दादा महाराजच म्हणणार कोणी. तसं या ठिकाणी वादन करण्यासाठी आहेत. सुंदर प्रकारचं वादन या ठिकाणी करत आहेत. मूर्ती लहान, कीर्ती महान, हे का नाही? आता पवनेरच्या सप्ताहामध्ये कीर्तनालाही होते, सेवेलाही होते. एक दिवस या म्हणलं उंबऱ्याला, नाही नाही म्हणजे टाइमच नाही. हो, त्यांना तर नाहीच नाही, पण त्यांच्या बापाला पण टाइम नाही. हो, आहे का नाही? हो, सुंदर असा योग आहे. म्हणून बघा, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमच्यासोबत आलेले आमचे असणारे मृदंगाचार्य राजभाऊ महाराज दादा कोल्हे, जुने मृदंगाचार्य बरं का, हरिभक्तीपरायण आपले गुरुवर्य सुभाषबुवा देशमुख यांचे शिष्य आहेत ते. तेही या ठिकाणी सेवेला उपस्थित आहेत. आमचं भाग्य आहे की आमच्यासोबत असतात ते. म्हणून वादनाचं काम, लावण्याचं काम सुंदर प्रकारे करत असतात. आमचे असणारे नाथा बापू बॉडीगार्ड आमच्यासोबत कुठेही सेवेला असतात. खूप सुंदर प्रकारचं. महाराज कुठं सेवा सांगा, सेवेला आमच्या सोबत कुठेही हजर असतात. आमचे वडील देखील आलेले आहेत. पण सर्वांच्या उपस्थितीमध्ये बाहेरगावून आलेली सुद्धा बरीच भजनी मंडळी असं सुंदर प्रकारची साऊंड सिस्टीम आहे, आहे का नाही? मग आवाज कमी जास्त होऊ द्या, पण गायक मंडळीचा चांगला द्या, आहे का नाही? सोपाने सांभाळायचे असते. त्यांचा जर चांगला आवाज आला तर ते चांगले चांगले प्रमाण म्हणतील आणि आपल्या कीर्तनाला रंगदेवता चढेल. त्यांचे प्रमाण ऐकणे हेच आपला आज आनंद आहे, कारण आज पहिला दिवस आहे आणि विशेष म्हणजे आज हरिदिनी आहे, आहे का नाही? चैत्र वद्य एकादशी, सुंदर असा एकादशीचा योग आहे आणि आपल्याही सप्ताहाचा पहिला दिवस आहे. अभंग कोणता घ्यावा, कोणता घ्यावा ह्याच्यातच माझा बराच वेळ गेला. मग चला म्हणलं आता समचरण दृष्टी, वारकरी संप्रदायाचा नियम आहे की समचरण दृष्टी अभंग घ्यावा. मला असं वाटलं की आपल्या गावामध्ये हा घेतलाय का की असं मला व्हायला लागले. अभंग बदलून घेतला. याच्यामध्ये देवाचंच वर्णन केलेलं आहे. आज पहिला दिवस आहे, देवाचं वर्णन करायचं असतं. पांडुरंगा करू प्रथम नमन, देवाचंच वर्णन करणारा अभंग घेतलेला आहे. आपल्या नियोजित वेळेमध्ये आपल्याला सेवा संपन्न करायची आहे. विठ्ठला.